हॅलो गाईस, तर आत्ता आहे सकाळची वेळ आणि इकडे वहिनी छान मस्त चुलीवरती चपात्या करतात आहे. इकडे छान चूल पेटली आहे. आधी वहिनीने इकडे पाणी तापून ठेवलेलं होतं आणि इकडे आलेले आहेत हे महाराजे दूध घालून. आणि वीरला लागली आहे भूक, तर वीर पळालाय आतमध्ये. आता वहिनी इकडे त्याच्यासाठी चपाती लाटते पटकन. आणि इकडे हे जे दोन दिसतात आहे ना, हे पण वेटिंगला आहे, यांना पण भूक लागली आहे. आणि सर चाललेत व्हिजिटला आणि मॅडम करतायत चपात्या. आज आहे मॅडमला सुट्टी बँकेला. आणि मम्मीचं काही खुराक चाललाय काय काय माहिती इकडं.
गायला पीठ मळायचं.
मम्मीचा खुराक येतो.
काय म्हणते काय नाही.
गायांचं पीठ, गायांना खायला द्यायचं पीठ, तर मम्मी मळतीये इकडे. आणि आज आम्ही मस्त चुलीवरच्या चपात्या खाणार आहोत.
आणली चड्डी भाकून घालून ये. घाल ना चड्डी, घाल ना दीदी, घालून देते ना बाबू.
वहिनी मला बोलल्या लाटणं घेऊन या घरातून. आता लाटणं तर मला कुठेच दिसत नाहीये. चला वहिनीलाच विचारते. वहिनी, ओ कुठे आहे? नाही, कुठे ठेवलेलं आहे? किचनवर. मग सांग दे मला, चल. कुठे आहे सानू? इकडे मी छान मस्त भेंडी बनवली मुलांसाठी आणि आता गरमागरम वहिनी चपात्या करतात आहे आणि चुलीजवळच बसलेत मुलं छान मस्त जेवायला. वीर गेले आतमध्ये. वीर बोलला आई मला उन्हात नाही बसायचे. तर कशी झाली सानू भेंडी? छान आहे ना? परी काय ग विचारात गेली? ए परी.
आणि इकडं माझं लाटणं सापडलेलं आहे.
वहिनी गेले होते लाटणं शोधायला. आम्ही दोघी जणी गेलो, भाच्या आत्या भाची. आम्हाला काही सापडलं नाही. वहिनी जाऊन घेऊन आलेत आत्ता.
आता बघा आपल्या चपाती.
आता स्पीड तुमचं भारी वाटतं ना असं बाहेर वहिनी?
एकदम. आम्हाला तसं दिवस सुट्टीच्या दिवशीच ऊन भेटतं.
फक्त पण सुट्टीच्याच दिवशी.
रोजचा दिवस कसा जातो समजत पण नाही.
इकडे ना मी ठेवलाय चहा. दादा आले आता दूध घालून, त्याला जायचं आहे व्हिजिटला. तर बाबा पण उठलेले आहेत. आता त्या दोघांसाठी मी चहा ठेवलाय आणि आता मी ह्या चहामध्ये काय टाकते ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे निमुनीचे पानं, म्हणजे ते हे पानं आहेत आणि आता हे मी चहामध्ये टाकणार आहे आणि चहाची टेस्ट खूप छान होते. मी गावाला आल्यानंतर असं कधी कधी पानं कोऱ्या चहामध्ये पानं टाकून चहा घेते, छान लागतो, मस्त होतो. तर आता याच्यामध्ये छान मस्त उकळून द्यायचे ते पाने आणि टेस्ट खूप छान येते चहाला.
तर माझा गॅस झाला बंद. ज्यावेळेस घरात अद्रक नसेल किंवा वेलची नसेल त्यावेळेस हा जुगाड करायचा. नुसतं तसंच चहा प्यायला छान नाही वाटत. मी ना आता झाडाला पेरू शोधत होते आणि मला एवढा मस्त पेरू सापडलाय ना, तर तुम्ही बघू शकता इकडे. वाव, पूर्ण पिकलेलं आहे. आता मी याला तोडते. फायनली दोन पेरू सापडले. तुम्हाला खायचे का? चला आता मी पोरांना हे दोन पेरू कापून देते. तुम्हाला खायचे पेरू? कुणाला खायचे? चला, ज्याला खायचे त्याने मला पा द्या. ज्याला खायचे त्याने मला पा द्या. चला ये.
बाबू लय चापा घ्यायचं काम चाललंय. हो.
हा बास बास मला. आता ना मी इकडे वावरात येऊन बसली आहे. घर शेजारीच आहे पण इथं शेत आहे, शेतात येऊन बसली आहे. वातावरण एवढं छान आहे, एवढं छान आहे ना इथे की असं वाटतं नाही का फिरावं इकडे तिकडे, कारण कंटिन्यू आपण घरात असतो आणि गावाला आल्यानंतर असं शेतात वगैरे जायला खूप छान वाटतं. तर मी तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवते एकदा. समोर असा हायवे आहे, इकडे अशी शेती आहे, इकडे गायांचा गोठा आहे आणि त्याच्या पलीकडे बंगला आहे. तर इथे लावलेला आहे लसूण, तुम्ही बघू शकता बघ इथे लसूण पडलेला आहे. इथे लसूण लावलेला आहे पण त्याला पाणी नाही भरलेलं. इकडे वावरात काय आहे माहीत नाही. इथे आहे आत्याचा बंगला, तिथे पुढे आहे आत्याच्या मुलाचा बंगला आणि इकडे पाठीमागे पण अशी शेती आहे. तिकडे पूर्ण पाणी आहे आणि मी मस्त लिंबाच्या झाडाखाली बसली आहे इकडे. मुलं घरीच आहेत, मम्मीकडे खेळतायत. म्हटलं चला आता आपण एक फेरफटका मारून येऊया म्हणून इकडे आली होती. गाईज, तर इकडे आता ट्रॅक्टर भरून आलेला आहे मकाचा. आज आहे संडे आणि आम्ही जाणार होतो काल, बट सगळ्यांनी फोर्स केला म्हणून थांबलेलो आहोत. आज जायचं आहे आम्हाला 5 वाजता. मामी काय म्हणते वीरू?
दादू, ते कोणते मामा पाहिजे त्याला तिथे?
आणि इकडे ना मम्मी पप्पा गेलेले आहेत लग्नाला
तुषा मामा म्हणा कोणाला?
आणि आम्ही आहोत घरी. हे चिल्ले पिल्ले सांभाळतोय. आणि इकडे आता कुटी मशीन येत आहे, तर इथे ते बन करणार आहेत कुटी मकाची. आणि आम्ही गेलेलो होतो आश्वीला, तिथे मी आपण ना शूट नाही केलं पैंजणचं.
कुटी केलेली आहे बॅगा भरणार.
तर ना मी आज आश्वीला गेले होते आणि मी शूट करायचंच विसरून गेले. आज ना काल काय झालं, परीने ना मी आवरत होते, परी बोलते आई कुठे जायचं, म्हटलं चल आपण गावात जाऊन येऊ. ती म्हणते कुठे जायचं, म्हटलं गावात जाऊन येऊ. ती मला म्हणते आश्वीला जायचं आहे का, म्हटलं हो. म्हणते मला पैंजण करणार आहे का तू, तिच्या तिच्या मनानेच.
डायरेक्ट असं झालं होतं ते. आता थोडं.
म्हटलं हो. तिच्या बाबांना सांगितलं, ते बोलले की जा तिला पैंजण कर म्हणून. तर मग आज गेलो होतो आम्ही, तिथे गेले आणि मी विसरूनच गेले शूट करायचं. तर तिला छान असे सुंदर नाजूक, ते बोलले की नाजूक कर, असे चाळ वगैरे नको करू, तिला पट्टा कर. तर मी तिला पट्ट्या केल्या, तर तुम्हाला दाखवते कशा आहेत.
आई, दाखव ना.
आणि आज आम्ही जाणार आहोत 5 वाजता, कारण उद्या वीरला आहे स्कूल आणि उद्या सकाळी सकाळी निघणं पॉसिबल नाही आहे, कारण खूप जास्त थंडी असते.
आई.
तर आज 5 वाजता जाऊ आम्ही.
आई. आई.
आता तुम्हाला मी तिचे पैंजण दाखवते.
आई, माझं वर्कशीट पण कम्प्लीट करायचं आहे.
तर ना शिवला असे मस्त नाजूक असे पैंजण केलेत मी. आणि अजून तिच्या बाबांना नाही दाखवलं कारण त्यांचा व्हिडिओ कॉल नाही आला, तर ते झोपलेले असतील, रात्र आहे तिकडे. तर तिला असे छान असे पैंजण केले, त्यांना मी फोटो काढून घेतले, ते पाठवेल त्यांना. कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा पैंजण श्रूचे. असे नाजूकच केले, मी फर्स्ट टाइम नाजूक पैंजण केलेत तिला. दुपारची वेळ आहे पण वातावरण असं झालेलं आहे ना, वाटतच नाही आहे की इकडे दुपारची वेळ आहे म्हणून. ऊन पण नाही आणि थंडी पण नाही, असं मीडियम वातावरण आहे. आणि मुलांना हे जरा नवीन वाटतंय, चारा कुटी वगैरे, त्याच्यामुळे बघतोय वीर पण.
आई, तुला माहिती आहे ना,
काय चाललंय गोळू तुझा?
मला काम बघायचं किती आवडतं. आपलं आई, बंगल्याचं काम होतं, मी तर किती तर येत होतो. या बंगल्याचं काम होतं ते.
बघू नको, काम करू लाग जा.
इथं मला नाही येत.
पण मी मस्त छान कणीस उकडवलेत आणि आम्ही सर्वजण छान कणीस खातोय आता दुपारचा टाइमपास. आणि इकडे हे लोकांना पण दिलेत कणीस खायला सर्वांना. शूळ पण खाते. इकडे ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे ब्लाऊज पीस, जो की आहे आरी वर्कचा. आता मला आहे ना तुमच्यासोबत याचा रिव्ह्यू शेअर करायचा आहे. आत्ताच माझं हे पार्सल रिसीव झालं आहे आणि हा पडलेला आहे मला 992 रुपयाला. तर चला आता बघूया आपण ओपन करून. आता माझी शू इकडे अनबॉक्सिंग करते. हे बघ इथनं काढायचंय ना शोना, खोल बाळा आता पूर्ण. हो.
तर इकडे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आरी वर्क केलेला ब्लाऊज पीस आहे हा. खूप छान भेटतं. मला काय सांगायचं आहे की आपण शॉपमध्ये गेलो ना तर हे 2,500-3 हजारापर्यंत आपल्याला ब्लाऊज पीस भेटतात, पण ते पण एवढे छान नाही आणि आपल्याला सिलेक्ट करायला ऑप्शन नसतं. असे म्हणजे थोडेफारच असतात शॉपमध्ये, त्याच्यामुळे तर आपण ऑनलाईन कोणताही ब्लाऊज कोणत्याही कलरचा आपण सिलेक्ट करू शकतो. तर मिशोवरती खूप छान भेटतात. आपल्याला असं वाटतं की मिशोची क्वालिटी खूप हलकी आहे, पण तसं काही नाही, अजिबात नाही आहे. खूप छान येतात. आत्तापर्यंत मी याच्यावरनं 2 ब्लाऊज पीस ऑर्डर केलेले आहे आणि आमच्या वरच्या दिदी आहेत त्यांनी 3 ते 4 केलेले आहेत. खूप सुंदर आहे याचा रिव्ह्यू. तर मी तर सांगेल तुम्ही 100% घ्यायलाच पाहिजे. आणि आपण कसं ना मिशो म्हणजे आपण लगेच बोलतो की नाही याची क्वालिटी चांगली नाही वगैरे असं तसं, पण असं तर अजिबात नाही आहे. त्याचं ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो पण खूप छान आहे. बघा आता श्रीने तुम्हाला ओपन करून दाखवले आणि ब्लाऊज पीसचा कपडा पण खूप शाईन करतो इकडे. तर तुम्हाला जरी घ्यायचं असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. आणि असा रेड कलरचा ब्लाऊज पीस ग्रीन कलरच्या साडीवर वगैरे जाऊ शकतो, खूप छान दिसतो. आणि येलो कलरची जरी साडी आपण घातली तर त्याच्यावर हा रेड कलरचा ब्लाऊज खूप छान दिसेल. आता मी पूर्ण एकदा ओपन करून दाखवते. हां, ही बोलते आईचा ब्लाऊज पीस आलाय. हां, पुढे.
आणि नाही हे बॉल आहे.
आणि ना हे बॉल आहेत. हां, पुढे.
हे बघा, हे बॉल आहेत.
हां, हे बघा, हे पण बॉल आहेत. हां, अजून.
हे पण बॉल आहेत, बघा बघा.
हे पण बॉल आहेत, हे पण बघा. अजून.
हे बघा.
आणि कसं आहे सांग.
हे बघा, हे बघा बॉल आहे.
हां, आणि कसं आहे ब्लाऊज पीस?
छान.
हां, आणि ब्लाऊज पीस पण छान आहे. आणि बोल, तुम्हाला घ्यायचं असेल तर बोल.
तुम्हाला घ्यायचे असेल तर
तुम्ही घेऊ शकता.
तुम्ही घेऊ शकता.
खूप छान आहे.
खूप छान आहे
ब्लाऊज पीस. मला तर आवडला.
तुला आवडला.
बोल, मला तर आवडला.
तुला आवडला आता.
हां, तर चला बाय.
बाय.